नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काल मौजे काजळ येथे झालेल्या हर्षभाऊ केसरी मैदानात आपल्या लाडक्या बकासूर आणि बिरजाला दुर्दैवाने सेमीत पराभवाला सामोरं जावं लागलं, पण हार जीत हा खेळाचा भाग आहे. तर आता मोठा प्रश्न, आपला बकासूर पुढे कोणत्या मैदानात पळताना दिसणार? पण त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बैलगाडा क्षेत्रातील ताज्या अपडेट्स आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर आता थेट मुद्द्यावर येऊ. मित्रांनो, बकासूर पुढे एक भव्य दिव्य असे मुळशी केसरी ओपन मैदानात पळताना दिसणार आहे. हे मैदान तेवीस तारखेला भुकरम आग्रेवाडी तालुका मुळशी येथे होणार आहे आणि या पाटीवर बकासूरने मागच्या वेळी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत जबरदस्त नंबर केला होता. त्यामुळे ह्यावेळी सह बकासूर शंभर टक्के जोरात पळताना दिसेल अशी खात्री आहे. आता मथुरची अपडेट. मित्रांनो, आपण आपला बिंजोडचा बादशाह मथुर डायरेक्ट वडकी हिंदकेसरी मैदानात पुढच्या महिन्यात दिसणार आहे आणि मुंबईत देखील तो बिंजोड शर्यतीत दिसू शकतो. मला आणखी काही नवीन अपडेट मिळाला की मी लगेच तुमच्यासमोर घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या नंदीचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो.